काय तुम्हाला कोणीच सांगितलं नाराज होतो अरे बाबा मी जिकडे तुम्हाला मला वाटतं सत्तावीस तारखेलाच माझी भूमिका स्पष्ट केली की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित भाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे मी तेव्हाच भूमिका जाहीर केली तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणता तब्येत खराब असली तर नाराज आहे अरे तुम्हीच मानवता बातम्या आता तुम्ही आता आता सूत्र आता सूत्रानुसार सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे त्यामुळे काही नाही बघा हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे मी कामाला महत्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत अरे बाबा लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खातात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे

डेव्हलपमेंटला ला साथ द्यावी <laughs> अरे भाई सब आपको बताया जाएगा तो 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 हो। क्यों चिंता आपण आपण कायम काही नाही याच्यामध्ये बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारच्या सूचना अधिकार मिळत त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता तिथे नवीन निर्माण करायचं असं ते सर त्यामुळे अरे हो, का ए, लो दा, लो दा, हो ना तुम्ही तुम्हाला काय घाई आहे आता लवकरच होईल नाही नाही हो जाएगा सब समय पर हो जाएगा होत शिंदे समोर होते बाबा श्रीकांत शिंदे होते समोर होते श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लागतात त्याला त्याचा काय संबंध आहे उपमुख्यमंत्री त्याचा काय संबंध नाही तर मंत्री अरे तो त्यांनी सांगितलं बाबा मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करतात अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करताय सगळं तुम्हाला सगळं कळेल तुम्हाला आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्या <laughs> रागी रागी। अभी आ... आप अरे आप था। आपको अभी आप मैं क्या करना चाहिए मोदी जी मोदी जी साल मोदी मोदी जी साथ क्या बातचीत हुई आप मोदी जी बहुत हंसने लगे थे आपकी अमीर बात सब बात कैसे बताऊं पता हूँ मैं सबसे